जालन्यातील गांधीनगर भागात किरकोळ कारणावरून दोन गटात तुफान दगडफेक, दगडफेकीत गाड्यासह काही दुकानाची तोडफोड. पोलीस अधीक्षक, अप्पर पोलीस अधीक्षक, DYSP आणि चारही पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक घटनास्थळावर दाखल, परिसरात पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात. जालना शहरातील गांधीनगर भागामध्ये वर्षानुवर्ष शेजारी राहत असलेल्या दोन कुटुंबामध्ये किरकोळ कारणावरून वाद निर्माण झाला. या वादाचे रूपांतर शाब्दिक बाचाबाची मध्ये होऊन दोन गटामध्ये राडा झाल्याची घटना आज दिनांक चार मंगळवार रोजी रात्री साडेदहा ते अकरा वाजेच्या सुमारास घडली. दोन गटातील या दगडफेकीमध्ये काही वाहनाचे नुकसान झाले असून परिसरामध्ये असलेल्या एका मेडिकल दुकानाची तोडफोड झाल्याची प्राथमिक माहिती आहे. दरम्यान घटनेची माहिती मिळताच सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप भारती यांनी आपला फौजफाट्यासह घटनास्थळावर धाव घेऊन नागरिकांना शांत केले. पोलिसांनी दोन्ही गटातील नागरिकांना शांत केले असून गांधीनगर परिसरामध्ये सध्या शांतता असून या दगडफेकीमध्ये एक जण किरकोळ जखमी असल्याचे पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी सांगितले. सध्या मुस्लिम धर्मियांचा रमजान महिना चालू असून सणासुदीच्या काळात कायदा व सुव्यवस्थेत गालबोट लागू नये, शहरात शांतता कायम राहावी म्हणून जिल्हा पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अतिरिक्त पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, उपविभागीय पोलीस अधिकारी आनंद कुलकर्णी, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप भारती, कदीम जालना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सिद्धार्थ माने, तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेश सोनवणे यांनी फौजफाट्यासह घटनास्थळावर धाव घेतली. दरम्यान दोन्ही गटाकडून पोलिसांमध्ये तक्रार देण्यात येत असून त्यांच्या तक्रारीवरून गुन्हे दाखल करण्यात येतील. तसेच जो कोणी शहरातील कायदा व सुव्यवस्था बिघडवण्याचा प्रयत्न केला त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येईल. तसेच सदरील प्रकरण हे हिंदू मुस्लिम नसून शेजारी राहणाऱ्या युवकामधील किरकोळ कारणावरील भांडण असून शहरामध्ये कोणीही अशा प्रकारची अफवा पसरू नये आणि शांतता बिघडवण्याचा प्रयत्न करू नये, असेही आवाहन पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी केले. सध्या गांधीनगर भागात पोलिसांचा फौजफाटा तैनात असून परिसरामध्ये शांतता प्रस्थापित करण्यात पोलिसांना यश आले आहे.
गा गांधीनगर एरियामध्ये सदर बाजार पोलीस स्टेशनच्या हद्दीत दोन शेजारी शेजारी राहणार कुटुंबामध्ये किरकोळ कारणावरून वाद झालेला आहे. अंदाजा पुणे दहा दहा वाजताची घटना आहे, ज्यामध्ये दोघा साईडचे काही यंग पोरामध्ये किरकोळ मारामारी आणि त्याच्यानंतर दगडफेक दोघा साईडचे लोकांनी केला, अशी घटना घडलेली आहे. हा दोन कुटुंबाचा झालेला वाद आहे. दोघे एक दुसऱ्याच्या शेजारी राहणार आहे.
आणि पण एक फॅमिली त्याच्यामध्ये मुस्लिम समाजाची आणि एक हिंदू समाजाची आहे. पण याच्यामध्ये कुठल्याच प्रकारचा जातीय रंग किंवा जातीय कारण नाही आहे. दोन पोरांची, यंग पोरांची सुरुवात झालेली भांडण आणि त्यामध्ये दोघे कुटुंबाचे लोकांनी, मित्रांनी आपसात भांडण केलेली अशी घटना आहे. दोघा साईडची तक्रार घेऊन पोलीस पुढची कारवाई करत आहे. दोघा साईडचे जो कोणी अशी बदमाशी केली आहे त्याच्यावर स्ट्रिक्ट ॲक्शन पोलीस घेणार आहे आणि पण कुठल्याच प्रकारची कोणालाही जालना शहराची कायदा सुव्यवस्था आणि शांतता बिघडून त्या चान्स आम्ही देणार नाही.
तर काही कोणी जखमी वगैरे आहे?
हो, काही किर काही हॉस्पिटल ॲडमिट आहे असा समजलेला आहे. आमचे अधिकारी वगैरे गेले त्याचे स्टेटमेंट घेण्यासाठी, पण कोणी गंभीर असा काही जखमी आतापर्यंत माहिती नाही पडलेली आहे.
दोन तीन गाड्याचे काचा वगैरे फोडण्यात आले.
सर, काही वाहनाची तोडफोड केलेली आहे.
हो, त्यांच्या आपसातच त्यांनी एक दुसऱ्याचे घरावर दगड किंवा गाडीवर दगड मारला असा झालेला आहे. त्याप्रमाणे आम्ही सगळे सेक्शन लावून स्ट्रॉंग कारवाई करणार आहोत.
काही
सध्याची परिस्थिती कशी आहे?
सध्या एकदम शांतता तुम्ही बघू शकतात. पोलीस तैनाती आहे आणि पूर्ण मोहल्लामध्ये सुगसुगाट आहे. एक व्यक्ती पण तुम्हाला दिसत नसेल, आपण पण बघू शकतात. आणि पण जो कोणी आहे त्या ते- केली ही मस्ती अननेसेसरी, त्याच्यावर स्ट्रॉंग शोधून कारवाई पोलीस करणार आहे.
नागरिकांना काय आवाहन करणार?
हे नागरिकाला एकच आव्हान आहे की हे दोन कुटुंबाचं भांडण आहे, ते काही जातीय रंग नाही, काही हिंदू मुस्लिम रंग नाही, पण आणि ज्यांनी हे मस्ती केली आहे त्याच्यावर आम्ही ॲक्शन घेणार.
हम्म.